बदनापूरच्या कामगाराने रक्ताने लिहिलेले पत्र कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे सादर. नोंदणीकृत कामगारांना लाभ देण्याची मागणी. बदनापूर तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना जालना येथील जिल्हा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून कोणताही लाभ दिला जात नसल्याने वैतागलेल्या कामगारांनी चक्क रक्ताने लिहिलेले पत्र मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांना पाठविलं. शिवाय आज नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आमदार नारायण कुचे यांच्यासोबत जाऊन कामगार मंत्री सुरेश खाडे यांना रक्ताने लिहिलेले पत्र सुपूर्द केलंय. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असताना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी रविराज वाहुळे, सुमित जगताप यांनी रक्ताने लिहिलेले पत्र देऊन थेट विधान भवन गाठले. यावेळी आमदार नारायण कुचे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. बदनापूर तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या घरकुल प्रस्तावाकडे जालना जिल्हा कामगार अधिकारी अमोल जाधव यांनी मुद्दाम दुर्लक्ष करून सर्वसामान्य नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे प्रस्ताव धूळखात ठेवलेत. वंचितचे बदनापूर शहराध्यक्ष रविराज वाहुळे यांनी वरिष्ठांकडे अनेक वेळा योजनेसंदर्भात तक्रारी केल्या, मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे त्यांनी रक्ताने पत्र लिहून संताप व्यक्त केलाय.